असणारे चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घेण्याच्या करता आलेले रायगडचे खासदार प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, तालुक्याचे आमदार बाळासाहेब पाटील, फलटणचे आमदार दीपक चव्हाण, बँकेचे चेअरमन नितीन पाटील, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष संजीवबाबा निंबाळकर, माजी आमदार आनंदराव पाटील, कार्याध्यक्ष अमित कदम, डॉक्टर अशोकराव गुजर, तसंच राजेंद्र लवंगरे, सचिन बेलागडे, निवास शिंदे, राजेश पाटील, सादिक इनामदार, सर्वच संघटनेमध्ये काम करत असणारे उपस्थित असणारे सर्व मान्यवर, तालुका अध्यक्ष, इतर सर्व माझे पदाधिकारी, उपस्थित सर्व माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, पत्रकार मित्र, प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या बंधू भगिनींनो, मित्रांनो, सुरुवातीलाच मला उशीर झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आज राज्याच्या बारा तेरा कोटी जनतेच्या वतीनं आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांना त्यांच्या एकशे अकराव्या जयंतीच्या निमित्तानं मी वंदन करतो. त्यांच्या कार्याचं, त्यांच्या विचाराचं, त्यांच्या कार्यकर्तृत्व कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो आणि त्याचबरोबर वेणुताई चव्हाणांना देखील मी अभिवादन करतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची कर्मभूमी असलेल्या कराडमध्ये आल्यानंतर कुणी पण, कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असो, कुठलाही नागरिक असो, प्रीती संगमावरील त्यांच्या समाधीवर नतमस्तक झाल्यानंतर एक वेगळी ऊर्जा मिळते, एक वेगळी प्रेरणा मिळते आणि सामाजिक कार्य करताना राज्य सरकारच्या माध्यमातून लोकहिताची कामं करताना ही ऊर्जा, प्रेरणा सहाय्यभूत अशा प्रकारची ठरते. त्याच्यामध्ये आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं योगदान खूप मोठं होतं. त्यांच्या दूरच्या दृष्टीतनं कृतिशील अशा प्रकारच्या विचारांच्यामुळंच आजचा प्रगत समृद्ध महाराष्ट्र घडलेला आहे. मग आपलं शेतीचं शेती असू द्यात, आपला उद्योग असू देत, व्यापार असू द्यात, शिक्षण असू द्यात, सहकार असू द्यात, सिंचन असू द्यात, आरोग्य असू द्या, अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा पाया भक्कम त्या ठिकाणी केलेला आहे आणि ह्या भागाचं प्रतिनिधित्व पण त्यांनी शेवटपर्यंत त्या खासदार असेपर्यंत त्यांनी केलेलं होतं.